नमस्कार, आज आम्ही डाळिंब बागेत आलेलो आहे आणि इथं कृषी सहाय्यक पण आहेत. इथं बागेत आलेलो आहे, इथं शेडनेट आहे. तरी आज आम्ही यांची मुलाखत घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तरी हां, सांगा जरा माहिती सांगा, डाळिंबाची माहिती सांगा.
म्हणजे डाळिंबाची माहिती म्हणजे
म्हणजे ही लागवड कधी केली?
लागवड एकवीस बावीस साली.
एकवीस
बावीस साली. दुसरा हा दुसऱ्या पिकाला बा बहार आहे आता.
हे दुसरा बहार आहे काय?
दुसरा बहार आहे.
किती बाय कितीवर लागण केली?
बारा बाय आठ.
बारा बाय आठ. बर. आणि अं, ही कुठली जातीचं आहे बरं?
अं, साधा भगवा.
साधा भगवा.
साधा भगवा.
बरं, ही डाळिंबचे रोपं कुठून आणली तुम्ही?
रोप असे इथूनच गुट्या भरले होते, पाहुण्याच्या बागेतून आणले.
ते तरी कुठं गाव फिव काय असं?
आणि निमे रोपं उबाळे साहेबांच्या बागेतून आणले.
बरं, काय रोप एक गावला पडलं?
रोप साधारण वीस रुपयाला पडलं.
वीस रुपयाला पडलं.
हं.
बरं, ह्याला खर्च किती आला?
साधारण पहिल्यांदा लागण्याच्या वेळेस अं, लाखभर रुपये खर्च आला, रोपाचा, ड्रीपचा, ह्याचा.
ड्रिपचा. म्हणजे असं काय डिटेल लिहिलेलं नाही म्हणा.
लिहिलेलं नाही.
बरं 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 बरं. ह्याला औषधं काय वापरली, कुठली कुठली काय?
औषध आता ह्याला बरेच वापरलेत. थोडं उबाळे साहेबांचं शेड्यूल आहे.
तरी? बरं, त्यांची ब घेऊ मुलाखत.
हां.
बरं, ह्याला रान कसलं लागतं तुमचं काय म्हणजे?
रान आता हे काळं रान आहे.
हां.
पावसात आम्ही आणलं आहे, जबरदस्त आलं आहे.
बर.
उबाळे साहेबांचं मार्गदर्शन एकदम योग्य लाभलं आहे.
बरं, किती टन माल निघन आता?
साधारण वीस टन माल, वीस ते पंचवीस टन माल निघेल.
वीस ते बरं, कसा गेला आता हे?
पंचवीस टन.
आता आलेत व्यापारी पण, आम्ही बघितलंय.
अं, एकशे ब्याऐंशी रुपये पन्नास पैसे.
एकशे ब्याऐंशी रुपये सरसगट का?
पन्नास पैसे सरलॉट. हो, सरलॉट, शंभर प्लस सरलॉट.
बरं, अंदाजे किती निघन उत्पन्न ह्याचं तरी?
अंदाजे वीस ते पंचवीस टन निघेल.
टन टन पण वीस ते केवढ्याचं होईन बरं?
पंचवीस टन. साधारण पस्तीस चाळीस लाख रुपयाचं होईल.
पस्तीस ते चाळीस लाख रुपयाचं.
हं.
खर्च किती झाला तुमचा?
खर्च सात ते आठ लाख रुपये झाला.
सात ते आठ लाख रुपये.
आठ लाख रुपये
म्हणजे सरासरी तुम्हाला तीस ते बत्तीस लाख रुपये निव्वळ नफा राहतो, बरोबर का?
निवडणं परत. हो.
बरं, ह्याचं ते मजुरी वगैरे काय क- खर्च आला असेल त्याला पण?
सगळं त्या खर्चात धरलं.
म्हणजे सगळं त्यातच धरलं का?
हो हो.
ही नेटला काय किती वर्ष टिकतंय बरं ही?
हे साधारण आम्ही एकच पीक घेतो.
हम्म.
तिसऱ्या ते दोन पिकं निघतात चांगली.
दोन पिकं निघते ते.
हं.
किती खर्च येतो ह्याला?
अं, एक लाख रुपये क्रॉपला येतात आणि मजुरी वेगळी जाते एक पन्नास एक हजार रुपये दोन एकराला.
पन्नास ह्याने काय फरक पडतो बरं झाडांवर काय?
आणि उंचाटा, शायनिंग जबरदस्त राहते.
हम्म. शायनिंग जबरदस्त राहते.
हो.
मग ह्याच्यावर ह्याच्यावर काय म्हणजे परिणाम होत नाही बाकीचा?
हां, परिणाम होत नाही.
तसला तेल वगैरेचं काय म्हणजे काय?
नाही नाही, साहेबांच्या शेड्यूलला तेल येत नाही ना, काय नाही.
नाही ना?
नाही.
बरं बरं, म्हणजे चांगलं आहे म्हणायचं.
चांगलं आहे.
पाणी किती लागतं बरं ह्याला?
पाणी साधारण एक दिवसाआड तास दीड तास लागते.
तास दीड तास एक दिवसाआड.
हो हो.
आणि फळ मोठं व्हायला लागल्यावर?
एक फळ मोठं आता शेवटच्या टप्प्यात एक दोन अडीच तास वाढवतो आम्ही पाणी.
असं आहे का?
हो.
पण ह्यातलं जे गवत असतंय, गवत हो काही गवत आलंय, ह्याचं कसं काय काढण्याची सिस्टीम काय?
हं.
आम्ही तणनाशकचा वापर केला थोडा, मध्ये काळजी घेऊन तणनाशक वापरलं.
हं. मग ह्या मुळ्यांकडे गेल्यावर काय त्याला दुष्परिणाम वगैरे काय?
मुळ्यांकडे नाही जाऊन दिलं, मधला पट्टा फक्त फवारला.
बर, नुसता मधला पट्टा फा खालच्या साईडचं
खालच्या साईडचं पाचोट मल्चिंग असल्यामुळं गवत काय जास्त आलेलं नाही.
पाच फुटाचा फायदा म्हणजे ते गवत उगवत नाही काय?
हो हो हो.
त्याला काय म्हणजे फवाराची काय गरज नाही?
फवारायची काय गरज नाही.
खुरपान वगैरे के करत असताय काय गवत काढायचं नाही ना?
नाही नाही, माल धरल्यावर खुरपण वगैरे करत नाही. नाही नाही
बर बर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की खुरपान करायची काय गरज नाही.
नाही नाही.
पाचूट पाचूट कुठून आणलं तुम्ही?
पाचोट इथंच आम्ही गाठी बांधून घेतले होते ना, हे केले हे विकत आणून.
विकतच आणलं असेल. किती खर्च आला पाचोटाला?
साधारण वीस रुपयाला गाठ बांधून दिले ते.
मजुराने आपलं टाकलं म्हणायचं.
हां हां.
म्हणजे जेणेकरून परवा गेल्या वर्षी उत्पन्न केवढेच झालं होतं तुम्हाला डाळिंबाचं?
गेल्या वर्षी पहिल्या बाराला साडे चौदा लाख रुपये झालं होतं पहिला बार.
त्यावेळेस खर्च किती आलता?
त्यावेळेस चार ते पाच लाख रुपये खर्च आला.
पाच लाख रुपये आलता. राहिले किती होते पैसे?
साधारण आठ नऊ लाख रुपये राहिले होते.
आठ नऊ लाख रुपये. म्हणजे बाग परवडती म्हणायचं.
होय, परवडते.
बरं बरं. किती झाड आहे टोटल तुमच्या रानात सगळे?
एक हजार झाड आहेत, एक हजार.
एक हजार.
हं.
एका झाडाला किती निघन बरं?
साधारण पंचवीस ते तीस किलोच्या आसपास ॲव्हरेज पडेल.
पंचवीस ते तीस किलो.
तीस किलो.
म्हणजे मोठा बारीक सगळा, लहान मोठा सगळा का?
हो हो. हां
बरं, ह्या अशा साईजचा डाळिंब आहे. एकाचं वजन किती भरण?
हां. साधारण धरलं तर दोनशेपासनं सहाशेपर्यंत काय काय साईज आहे.
दोनशेपासनं सहाशेपर्यंत साईज आहे.
सहाशेपर्यंत साईज आहे.
चालतंय चालतंय. आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. गाव, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन चाळीस त्रेसष्ट ब्याण्णव.
हां. बरं, एखाद्या शेतकऱ्याने काय माहिती विचारली किंवा तुमची जी ही काय आहे त्याच्यावर सांगायला सर, त्यांची जर माहिती विचारली तुम्ही सांगणार का?
हं. हो हो हो. हो हो, सांगा शंभर टक्के.
सांगा एकदा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव झिरो तीन चाळीस त्रेसष्ट ब्याण्णव.
हं. नाव, गाव, तालुका, जिल्हा.
लक्ष्मण सातव, म्हैसगाव, माढा, सोलापूर.
चालतंय, नमस्कार.